पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, पिता परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हा सर्वांना लाभो. संत पेत्र येशूकडे जाऊन एक डाऊट विचारताय. Hallelujah. Praise the Lord. किती वेळ क्षमा करावं? Hallelujah. Praise the Lord. चांगला यहुदी असलेल्या पेत्राला एक गोष्ट माहिती आहे. हालेलुया. चांगला यहुदी असलेल्या पेत्राला माहिती आहे, सात वेळी केलं तर टू मच झालं. हालेलुया. सात वेळा वर करायची गरज नाही, तीन वेळी चार वेळीवर केलं तर बस झालं. हालेलुया. तरी पेत्राने ते वाढवून सात वेळा म्हणून बोलले. हालेलुया. येशूला जाऊन विचारताय, काय करू? सात वेळा बोललं तर आम्ही कोळी बांधव साधारण कमी नाहीये. हालेलुया. आमच्याशी खेळायला आलं तर आम्ही धडा शिकवूनच पाठवून देतो. किती वेळी मोजू? हालेलुया. सात वेळी मोजले तर बस का? Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. प्रियानो, येशूने त्याचा डोळे उघडण्यासारखा बोलले, सात वेळा नाही, साताचे सत्तर. हालेलुया. म्हणजे येशूने सांगितलं, तू जर क्षमा करायच्या तयारीमध्ये आहे म्हणून दिसलं तर तुझ्या मागेच लागणार, अजून अजून तुझ्या मागे लागणार. हालेलुया. तेव्हा तुला काय करावं लागणार? सात म्हणून नाही, साताच्या सत्तर म्हणजे मोजणे सोडून द्या म्हणून आहे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. अगोदर डायरीमध्ये लिहून ठेवायचा, आज रोजी एवढं एवढं झालं. Praise the Lord. Hallelujah. साताच्या सत्तर म्हणजे मोजणे मापणे बंद, क्षमा. Praise the Lord. Hallelujah. तुमच्यामध्ये कोणाला तरी मोज माप नाही असा क्षमा करायला जर भेटले तर तुम्ही जाणायचं की देवाने तुम्हाला पवित्र आत्म्याचे दान दिलेलं आहे.
देवाच्या पवित्र आत्म्याने जोपर्यंत तुम्ही भरत नाही, कोणी एकाला क्षमा करायला तुम्हाला जमणार नाही. काही लोक सांगतात, फादर, माझ्या नाकामध्ये माझा राग आहे, कोणी एकाला मी सोडत नाही. Hallelujah, hallelujah. नाकावर माझा राग आहे, मी कोणी एकाला सोडत नाही. Hallelujah, praise the Lord. याचा अर्थ आहे की तू अजून दुष्टात्म्याच्या मैत्रीमध्ये आहे, पवित्र आत्म्याच्या हद्दीपर्यंत तू अजून पोचले नाहीये. ज्या दिवशी तू पवित्र आत्म्याच्या हद्दीमध्ये पोचणार, तुझ्यामध्ये बदल होणार. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. या जगामध्ये दुर्बल नसलेले कोणीही नाही. या जगामध्ये सर्व लोक दुर्बल आहे. हालेलुया. पवित्र ग्रंथ असलेली बायबल सत्य आहे म्हणून आपण समजतो, कारण बायबलमध्ये कोणाचाही वीकनेस लपवून ठेवलेले नाही. आदामापासून, याकोबापासून, एसाऊपासून, दाविदापासून, हालेलुया, जुन्या करारातील एक एक संदेशापासून प्रत्येकांच्या नावाने देवानी प्रत्येक व्यक्ती केवढे दुर्बल होता म्हणून दाखवत पवित्र ग्रंथ आपल्याकडे घेऊन आलेला आहे. नवा करारामध्ये पहिले पोप असलेल्या पेत्र दुर्बल केवढे होता म्हणून स्पष्ट स्पष्ट मध्ये बायबलमध्ये लिहिलेलं आहे. Hallelujah, hallelujah. आणि त्या पेत्राचा एवढे दुर्बलतामध्ये पेत्राला देवानी पोप बनवलं. Praise the Lord. Hallelujah. याचा अर्थ क्लिअर आहे, पवित्र ग्रंथ खोटे नाही, पवित्र ग्रंथ सत्य आहे. हालेलुया. इतर सर्व धर्मग्रंथामध्ये आपण पाहतो की त्यातील एक एक कॅरेक्टर जे आहे त्यांना अभौमिक असे करून ठेवलेलं आहे, ते जगा वेगळा म्हणून करून दाखवलेलं आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. पवित्र ग्रंथ, ख्रिस्ती लोकांचा पवित्र ग्रंथ बायबल सत्य आहे, कारण प्रत्येकांच्या दुर्बलता येशूचा सुद्धा दुर्बलता बायबलमध्ये स्पष्ट करून सांगितलेलं आहे. येशूच्या रडणे दाखवलेलं आहे. Hallelujah. Praise the Lord. येशू आबा पित्याला हाक मारून जे काही बोललेलं आहे सगळं लिहून ठेवलेलं आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. म्हणून आपल्याला माहिती आहे पवित्र ग्रंथ सत्य आहे. हालेलुया. हालेलुया. त्या पवित्र ग्रंथामध्ये आपल्याला एक आशा दाखवलेला आहे. हालेलुया. जे काही तुझ्याने होणार नाही, जेव्हा देवाचा पवित्र आत्मा तुझ्यामध्ये उतरून येणार, तुझ्याकडे तुझ्याकडून होणार. Praise the Lord. रोमकरांस पत्र आठवा अध्याय सव्वीसावं वचन.
तसेच आत्माही आपल्या अशक्तपणात आपल्याला हातभार लावतो, कारण आपण यथायोग्य प्रार्थना कशासाठी केली पाहिजे हे आपल्याला ठाऊक नाही, पण आत्मा स्वतः अनिवाच्य म्हणण्याने मध्यस्थी करीतो.
हालेलुया. हालेलुया. आपण दुर्बळ आहोत तेव्हा आपल्याला माहित नाही कशी प्रार्थना करायचं, कोणासाठी प्रार्थना करायचं, कशी प्रार्थना करायचं आपल्याला माहित नाही. हालेलुया. धन्यवाद येशू. जेव्हा तुझा आत्मा दुर्बळ आहे, हालेलुया, तुला कळत नाही काय करायचं आहे, तुझ्या कंट्रोल पवित्र आत्म्याच्या हातात दिलं तर पवित्र आत्मा तुझ्या कंट्रोल हाती घेणार, पवित्र आत्मा पुढे कार्य करणार. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. हालेलुया. केरळमध्ये मलयाळम भाषामध्ये शालोम नावाचा एक टीव्ही चॅनल आहे. Shalom. Praise the Lord. या टीव्ही चॅनलमध्ये दाखवलेले एक साक्ष आहे. हालेलुया. तुमच्यामध्ये अनेक लोक Amala Ashramचा व्हिडिओ आतुरतेने पाहणार आहेत. Praise the Lord. Hallelujah. तशा प्रकारे केरळचे अनेक लोक शालोम टीव्ही वगैरे असे आतुरतेने बघत बसतात. हालेलुया.
जेव्हा साक्रमेंट दाखवण्यात आला, एक छोटा मुलगा टीव्ही स्क्रीन मध्ये दिसलेल्या साक्रमेंटावरती हात लावलं, प्रार्थना केली. हा छोटा मुलगा घरातील एक आजोबा आहे, त्यांच्या दोन्ही डोळे बंद आहे, काही दिसत नाही. हा छोटा मुलगा जाऊन त्या आजोबाचा दोन्ही डोळ्याला हात लावलं. साक्रमेंटाला लावलेले हात तो तिकडे जाऊन आजोबाच्या डोळ्याला लावलं. प्रार्थना पण मनात केली असेल. हालेलुया. देवानी त्या आजोबाला डोळे दिले. हालेलुया, हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. अमेरिकामध्ये असलेले एक माणूस ह्या दृश्य बघताय. Praise the Lord. Hallelujah. त्यांना कोणतरी सांगितलं, तुम्ही असे साक्षी वगैरे ऐकत राहा म्हणून. Praise the Lord. तो ख्रिस्ती असून कधी चर्चला जात नाही, कुमसार कधी केलेले नाही, आयुष्यात कधी कुमसार केलं नाही. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. कुमसार करत नाही म्हणून कम्युनियन पण घेत नाही, असा एक माणूस. हालेलुया. हा टीव्ही मध्ये एक साक्षी बघितलं, त्यांना बघता बघता कळालं हे सर्व लबाडगिरी आहे, असे काही होत नाही. Praise the Lord. मग त्यांना वाटलं, मग अजून एक दोन साक्षी बघू. त्यांनी आणखीन काही लोकांचा साक्षी बघितलं. हालेलुया. बघितल्यावर त्यांना कळालं की काहीतरी वाटते, कुठेतरी काहीतरी तथ्य असेल म्हणून. हालेलुया. त्यांनी केरळला फोन करून केरळमध्ये असलेले एक हिंदू पोलीस इन्स्पेक्टरला कॉल करून त्यांना विचारलं, हे अशा अशा प्रकारच्या गोष्टी वगैरे टी व्ही मध्ये दिसत आहेत, ते सत्य आहे, तुम्ही त्याचा थोडा स्टडी करा. हालेलुया. या हिंदू पोलीस इन्स्पेक्टरनी या कॅथोलिक माणसांना सांगितलं, केरळमध्ये कोणाचं लबाडगिरी चालणारा ठिकाण नाहीये. केरळमध्ये असेल लोक सुशिक्षित आहे, इथे लबाडगिरी नाही चालणार. तुमच्या प्रार्थना केंद्रामध्ये जे काही चमत्कार होत आहे ते तुमच्या देवाच्या वचनाचा सामर्थ्य आहे, दुसरं काही नाही. Hallelujah. Praise Lord. Hallelujah. या माणसांना युरिक ऍसिडमुळे वर थोडा प्रॉब्लेम होता, काम वगैरे बंद करून बसले होते. हालेलुया. हा माणूस स्वतः केरळला पोहोचले. हालेलुया. स्वतः दारू वगैरे पित आहे, तरी हा जरा अभ्यास करण्यासाठी एका रिट्रीट सेंटरमध्ये जाऊन तिकडे तिकीट सीट वर बुक करून घेतले. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. हा माणूस त्यांचा साक्षी असे देत आहे की, हालेलुया, मी तिथे गेल्यावर माझ्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे म्हणून बोललं नाही. मी मोठ्या फादरना भेटले आणि फादरना सांगितलं की माझा पप्पा जरा दारुडी आहे, पप्पामध्ये थोडा बदल करण्यासाठी काय करावं लागणार? हालेलुया. Praise the Lord. फादरने सांगितलं, पप्पाला रिट्रीटला घेऊन ये आणि तू पण सोबत ये. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, पप्पासाठी तारीख घेतले. त्या तारीख घेण्याच्या अगोदर पप्पांना एक स्ट्रोक झाले, ब्रेन डेथ झाला. डॉक्टर लोकांनी सांगितलं, माणूस मेलेला आहे, तुम्ही त्यांना घरी घेऊन जा. तरी एक भाऊ परदेशामध्ये आहे आणि मम्मी पण परदेशात आहे, म्हणून त्यांनी व्हेंटिलेटरमध्ये बॉडी ठेवले. हालेलुया. आणि मम्मीला विचारलं, तिकीट बुक केलेलं आहे म्हणून जाऊन रिट्रीटमध्ये बसू का? मम्मीने परवानगी दिली, जा म्हणून बोलले. हालेलुया. प्रियानो, हा माणूस सांगत आहे की जिथे मी झोपलो होतो तिथे माझ्या शेजारी एक मुलगा झोपलेला आहे. मला दिसलं की टीव्ही मध्ये दिसलेले मुलगा असंच आहे. हालेलुया.
हालेलुया.
मी त्या पोराला विचारलं, आजोबाच्या डोळ्याला हात लावलेला मुलगा तूच आहेस का? त्याने सांगितलं होय. त्याने विचारलं, तू इथे किती रिट्रीट केलंस? त्यांनी सांगितलं, इथे रिट्रीट करायला सीट भेटत नाही म्हणून मला प्रॉब्लेम आहे. कितीतरी महिना झाला आम्ही प्रयत्न करता इकडेपर्यंत यायला, संधीच भेटत नाही. हालेलुया. त्यांनी सांगितलं, मी पहिल्यांदा आता इकडे रिट्रीटला आलो. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. या बंधूला कळालं की यांचा विश्वास वाढवण्यासाठी देवानी त्याला या रिट्रीटमध्ये आणले आणि शेजारीच झोपण्याचा पालक तयार करून दिले. Praise the Lord.
हालेलुया. प्रियानो, हळूहळू देवाचे वचन वर ऐकत आहे, थोडा थोडा बदल वर होत आहे. हालेलुया. तरी मनाचा कठीणपणा, मोठा अहंकार वर अजून आतमध्ये राहिलेला आहे. हालेलुया. हा बंधू हळूहळू येशूला विचारायला चालू केलं, तू एवढे सर्व चमत्कार करत असेल तर माझा पप्पा जो मेलेला आहे, एका तासासाठी त्यांना जरा जिवंत करून दाखवणार. Hallelujah. Praise the Lord. एका दिवसासाठी, एका तासासाठी, त्यानंतर मरू दे, काही प्रॉब्लेम नाही. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, प्रार्थनेच्या अधून मधून जाऊन विचारत आहे फादरांना, घरी जाऊ का? हालेलुया. कारण पप्पा मेलेलं वर आहे. फादरनी त्यांना सांगितलं, अजून एकच दिवस आहे, बसा, प्रार्थनामध्ये भाग घ्या. हालेलुया. यांनी विश्वासाने प्रार्थना केली, माझा पप्पा जर एकदा जिवंत झालं तर मी या येशूसाठी जीवन जगणार आहे. हालेलुया. त्यांनी येशूला सांगितलं, माझा बार अटॅच्ड हॉटेल्स, बार तीन दारूचा माझा मोठा दुकान आहे. माझ्या पप्पाचा जर एकदा काहीतरी चमत्कार झाला, पप्पा जर जिवंत झालं तर मी दारूचा दुकान बंद करणार आणि मी प्रभूच्या कार्य करणार. हालेलुया. प्रियानो, या माणसाने इकडे बोलले, त्या क्षणामध्ये बिछानामध्ये झोपलेले पप्पा वेडा झाल्यासारखा काहीतरी दाखवलं आणि व्हेंटिलेटरचा जे काही बांधून वर ठेवलं ते सोडून मोकळा झाला. हालेलुया. आणि तो माणूस जिवंत झाला. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. मी तुम्हाला सांगितलं, जगामध्ये सर्व लोक दुर्बळ आहे. आपल्या दुर्बलता देवासमोर कबूल करायला पाहिजे. आता उभं राहताना कंबरला एवढे दुखणे होता की उभं राहिल्यावर थोड्या सेकंडमध्ये तुम्हाला उभा पूर्णपणे उभा राहायला जमले. हालेलुया. एवढे कमरेचा त्रास असलेल्या त्या व्यक्तीला कमरेच्या त्रासापासून येशूने बरे केलेला आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. सांधे दुखणे, संधिवाताचा त्रास, सांधे दुखण्याचा त्रास असलेल्या कोणतरी एक व्यक्ती तुमच्यामध्ये आहे. हालेलुया. त्या व्यक्तीला पवित्र आत्मा एक विशेष अभिषेक देत आहे आता. हालेलुया. कारण पवित्र संस्काराला हालेलुया. डोक्यावर सुजन आल्यासारखा डोकं दुखत आहे असे कोणीकडे आहे का? विश्वास ठेवा, येशू तुम्हाला स्पर्श करत आहे. हालेलुया. तळपाय आणि तळपायाचा वरचा भाग सुजलेला आहे आणि दुखत आहे असे कोण असेल तर त्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. पायाच्या मांडीवरती वगैरे त्वचेचा आजारपणा पसरत आहे असे कोणतरी इकडे आहे, त्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. हालेलुया. कोणाचा तरी एक हात मोकळा नव्हताच. हालेलुया. एक हात दुखत होते आणि मोकळा नव्हता. आता त्या हात प्रभूने मोकळा केलेला आहे, म्हणून त्या हातात तो हात तुम्ही आता वर करू शकताय आणि दुखणे आता नाहीसा झालेला आहे. भरपूर दिवस झालेला आहे, वाकायला बिलकुल जमत नव्हता असे कोणाला तरी प्रभू आज चांगल्या प्रकारे वाकण्यासाठी, वाकाय वाकता वाकायला गेलं तर दुखणार असे त्रास असलेले कोणाला तरी प्रभू आता वाकायला दान देत आहे. वाकायला जमत नव्हता असे कोण असेल तर आता वाकायला प्रयत्न करू शकताय. समर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो. आमेन.